नमस्कार, येळकोट येळकोट, जय मल्हार. मल्हार फार्मर. आपण हा एक नवीन छोटासा प्रयोग गावठी कोंबडी पालनाचा करतोय. शेड गावठी म्हणतात याला, कारण आपण यांना शेडमध्ये वाढवतोय आणि सेमी. आता हे काम चालूच आहे आपलं. आपल्या शेतावरती या अशा प्रकारचं शेड आपण तयार केलं आहे. थोडेसे पैसे खर्च करावे लागलेत. टेम्पररी काम न करता थोडं परमनंट काम करायचं या उद्देशाने. या कोंबड्यांना आपण असं मोकळं आणि अर्ध शेड म्हणजे अर्ध बंदिस्त असं ठेवणार आहे. दिवसभर या मोकळ्या असणार आहेत या प्रांगणामध्ये. इथं मातीच असणार आहे खाली. मातीवरती शेण टाकलं जाईल. शेणावरती एक वेळाला त्यांना खरकटं जास्तीत जास्ती फीड म्हणून देण्यात येईल आणि त्यांना त्यांच्या हिशोबाने राहता येईल. याच्यामध्ये थोडंसं मी बांबू वगैरेचं पण प्रयोजन करणार आहे त्यांना बसण्यासाठी. त्यांना नैसर्गिक असं वाटलं पाहिजे, कारण अगदी पूर्ण मोकळे इथं पाळणं जरा अशक्य आहे, कारण आसपास शेती आहे लोकांची, आमची, आणि गहू वगैरे आपण पेरतो. मग जास्ती प्रमाणातल्या कोंबड्या असतील आणि त्या फारच मोकळ्या पाळल्या तर त्या तुमचं नुकसानही करतात. तर आपण अशा पद्धतीचं ते इथं नियोजन करतो आहे. गावठी अंडी आपल्याला मिळणार आहेत चांगल्या प्रतीची, कारण त्या उकरून किडे वगैरे खाणार आहे इथं. त्या पद्धतीनेच आपण त्यांना वाढवणार आहे. थोडंसं त्यांचं फीड असतं ते सुद्धा त्यांना देण्यात येईल, कारण त्यांना तशी सवय आहे फीडची. आपला गोठा इथं आहे, वारुळवाडी नारायणगाव इथं, अवचटमळा हा जो परिसर आहे आमचा त्यामध्ये. आणि यांच्या या शेडमध्ये आपण हे आमच्या गाई म्हशी पण आहेत. हा मुरघास केला बघताय तुम्ही गायांसाठी. गाया आपल्या मुरघासावर असतात, म्हशी मुरघासावरच असतात. हे गॅसचं युनिट आहे. यांचं शेणही आपण तिकडं टाकणार आहे कोंबड्यांच्या खुराड्यामध्ये. असं खळखळीत तिथं हे शेण असेल म्हणजे त्यांना जो उकरून खाण्यातला आनंद असतो तो मिळेल. त्या शेणामध्येच खरकट वगैरे टाकलं की त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कोंबड्या छान राहतात. हे फार्म हाऊस आहे आमचं. मस्त मजा येते राहायला इथे निसर्गाच्या सान्निध्यात, गावाच्या जवळ आणि तरीही निसर्गाच्या सान्निध्यात. अशा प्रकारचं हे तुम्ही पाहू शकता.
तर लवकरच तुम्हाला इथून देशी अंडी मिळू शकतील चांगल्या प्रतीची. जय हिंद.